नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहत आहात Vatsgulma Live. Chhatrapati Shivaji महाराजांची 394वी जयंती वाशिम शहरात आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली असून शिवजयंतीनिमित्त जिल्ह्यात रक्तदान शिबिरासह विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान शिवप्रेमींनी सकाळपासूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी वाशिम शहरामध्ये गर्दी केली होती. यावेळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे गठन करून सामान्य ज्ञान स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि रक्तदान अभियान असे विविध उपक्रम राबवून शिवजयंती साजरी करण्याची परंपरा कायम ठेवली आहे. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने वाशिम शहरातून यावेळी भव्य मोटारसायकल सद्भावना रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये सर्वधर्मीय शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवीत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. संपूर्ण शहरातून काढण्यात आलेल्या या मोटारसायकल सद्भावना रॅलीची सांगता वाशिम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आली. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.